वेळ आहे आणि बघा सूर्य मस्त असा मावळत आहे आणि त्याचा खूप छान असा प्रकाश पडलेला आहे आणि रानामध्ये ना हिरवळ असल्यामुळे तर अजूनच छान वाटतं. तर म्हणलं संध्याकाळी थोडासा रानामधून राऊंड मारून यावा आणि घरातले एकटेच नाही तर आम्ही सगळेजण चाललो होतो. मम्मी, बाबा, माझी मोठी बहीण आणि रेयांश असे सगळेजण चाललो होतो ना. तर उद्या जाणारच होतो आम्ही, म्हणजे सासरी निघणार होतो, त्याच्यामुळं म्हणलं निवांत थोडा वेळ फिरून यावं. तर पाऊस हा उन्हाळ्यातच सुरू झाला होता आणि त्याच्यामुळे बघा हिरवळ किती छान अशी गवत उगवलेलं आहे, एकदम भाजी लावल्यासारखं. तर मी दीदीला तेच दाखवत होते, तर बघ कसं किती छान आणि भाजी लावल्यासारखं एकदम उगवलं आहे. तर रानामध्ये असं जास्त काय नव्हतं, भुईमूग आणि ज्वारी लावली होती जी जनावरांसाठी खाण्यासाठी आता लावलेली आहे. थोडंसं लांब अंतरावर म्हणजे हे शेताचा पूर्ण शेवटचा टोकच म्हणा ना, तिथे ना थोडंसं गार्डन टाईप आहे, तर तिथंच जायचं होतं आम्हाला. एक दहा मिनिट लागतात तिथे पोहोचायला. आम्ही चालतच जाणार होतो कारण तेवढंच वॉकिंग पण होतं आणि बरं पण वाटतंय म्हणून. तर तिथे जाऊन आलो आणि आता बघा मी तुम्हाला मम्मीने लावलेली प्रत्येक झाडं दाखवणार आहेत. इतकी झाडं आहेत ना, तर प्र काही काहींची मला तर नावं पण माहीत नाहीत. हे कुठलं हे याचं मला नाव माहिती नाही. गुलबक्षीचं एक होतं ते ते आणि गुलाबाची तर इतके प्रकार आहेत ना, काही काही झाडांना फुलं लागलेली आहेत आणि काही काही झाडांना नाही लागली. हा आहे चाफा. तर मम्मीने आवडीनं लावलेली आहेत आणि आमच्या घरी बघा देवाला कुठलीच कधीच फुला फुल नाही असं झालं नाही, कारण आवडच एवढी आहे ना, त्याच्यामुळं ना भरपूर प्रमाणात फुलांची आणि फळांची पण झाडं लावलेली आहेत. अजून घराचं बांधकाम चालू आहे, नियोजन नाही, त्याच्यामुळं ते कुंडीमध्ये म्हणजे कुठे पण असं जागा भेटेल तिथे लावलेले आहेत. नियोजन करून लावले असते तर अजून व्यवस्थित आणि छान दिसली असती. आता इथे छोटी छोटी फुलं दिसतात ना, इतकी सुंदर दिसतात ना, तर ही फुलं डेलियाची आहेत आणि त्याच्यामध्ये बरेच कलर आहेत आणि ही निळ्या कलरची गोखरणी. तर जास्वंदाचे तर प्रकार म्हणजे जास्वंदाचे अठरा प्रकार आहेत. अठरा प्रकारची फुलं जास्वंदाची मी तर पहिल्यांदाच बघितली. काही फुलं बघायला मिळाली, काही अजून बघायला मिळाली नाहीत. हे हे पण जास्वंद आहे आणि नेहमी आपण बघतो डबल पा पाकळी किंवा सिंगल पाकळी ते तर आहेच. आणि हे बघा आपलं रेग्युलर जास्वंदीचं काही कळ्या उमललेल्या आहेत त्या दाखवल्यात, काही फुलं. आता बघा हे लाल कलरचं आहे, छोटंसं आहे पण एकदम सुंदर असं ग गणपतीला वाहण्यासाठी खूप छान असं फुल आहे. हे इतकं मोठं फुल आहे की आपला पूर्ण हात उघडून तळ हात पसरला ना तर तो सुद्धा छोटा पडतो, इतकं मोठं हे फुल आहे. असंच लाल कलरचं आणि एक पिवळ्या कलरचं हळदी कुंकूसारखं फुलं आहेत. तर उन्हाळा आहे, विशेष म्हणजे उन्हाळा आहे आणि तरीसुद्धा इतकी फुलं आहेत आणि श्रावण महिना पावसाळ्यात तर विचारायलाच नको. आता हे गवत आहे पण त्याला तुरे एकदम सुंदर येतात ना, म्हणून भैयांनी ते खास लावलेलं आहे. पा जास्त पाण्याच्या जागेला ते येतं, तिथूनच काढून आणलं आणि ते म्हणजे शोभेसाठी त्याला आवडतं, छान दिसतं म्हणून फक्त लावलेलं आहे.
तर ही थोडीच झाडं आहेत आणि बरीच झाडांची मला नावं माहीत नाहीत किंवा बऱ्याच झाडांना फुलं आली नसल्यामुळे ते आपल्या लक्षात येत नाहीत की हां ही पण झाडं आणि ह्याला पण फुलं आहेत. तर चला आता आमचा शेवटचा दिवस संपला माहेरचा आणि पहाटेचे सहा वाजले, सहा पण वाजले नाहीत अजून, पाच पंचे पंचेचाळीस झालेले आहेत. तरीसुद्धा बघा एवढं उजेड आहे, एकदम असं ऊन पडल्यासारखंच. तर आम्ही निघालो आहे, ट्रॅव्हल्स बुकिंग केली आहे, बाबा पुढे गेलेले आहेत आणि आम्हाला नेहमीप्रमाणेच उशीर झाला आहे. आम्हाला ट्रॅव्हल्स आमच्या स्टॉपला जाईपर्यंत थोडा लेटच झाला, दोन मिनिट लेट झाला ना तरी ट्रॅव्हल्स निघते. तर ती पुढच्या स्टॉपवर जाऊन थांबली होती. बाबांचा फोन येत होता सारखा की अरे कुठं आहे तुम्ही, कधी येत आहे, ट्रॅव्हल्स निघाली आहे. तर आम्हाला दोन मिनटाच्या लेटसाठी ना मोठी शिक्षा भेटली होती, कारण तीन चार किलोमीटर लांब जाऊन थांबली होती. फायनली आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलो आणि आता आम्ही निघालो आम सासरी. आता नंतर कधी येणार काय माहिती नाही. आमचं असं सारखं माहेरी येणं जाणं नसतं, लांबचा प्रवास असल्यामुळं ना आम्ही थोडंसं वर्षातून एक दोन वेळाच जातो. तर हे आहे पंढरपूर आणि पंढरपूरमधले ना हे जे आर्टिफिशियल वारकरी बनवलेले आहेत ना ते रेयांशला दाखवत होते आणि व्हिडिओमध्ये शूट पण करून घेतले. खूप छान आणि सुंदर वाटतं. ओरिजिनल वारकरी तर आम्हाला सगळ्या रोडवरून बघायला मिळालेच, कारण आता वारी जवळच आलेली होती त्याच्यामुळं. तर ही आहे पंढरपूरमधली नदी, खूप छान अशी भरलेली होती, कारण पाऊस ह्या वर्षी लवकर असल्यामुळे नदी पण लवकर भरली आणि हिरवळ पण खूप छान झाली आहे. खरं तर तिथून निघायचं, माहेरमधून यायचं मन होत नव्हतं, पण किती दिवस राहणार आणि कधी ना कधी सासरीच यावं लागतं मुलींना. तर चला आता भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.